मला एक ग्लास पाणी पाहिजे आय वॉन्ट अ ग्लास ऑफ वॉटर आय वॉन्ट अ ग्लास ऑफ वॉटर लगेच राईट अवे राईट अवे तुझे कपडे बदल चेंज युअर क्लॉथ्स चेंज युअर क्लॉथ्स उन्हात बाहेर जाऊ नका डोंट गो आऊट इन द सन डोंट गो आऊट इन द सन माझ्याशी खोटे बोलू नको डोंट लाय टू मी डोंट लाय टू मी मी सकाळपासून बाहेर आहे आय एम आऊट सिन्स मॉर्निंग आय एम आऊट सिन्स मॉर्निंग आंघोळीची वेळ झाली आहे इट्स टाईम टू टेक अ बाथ इट्स टाईम टू टेक अ बाथ शांतपणे उभे रहा स्टँड क्वाइटली स्टँड क्वाइटली हालचाल करू नको डोंट मू डोंट मू शिष्टाचाराने बोल टॉक विथ मॅनस टॉक विथ मॅनस त्याला माझ्याकडे पाठवा सेंड हिम टू मी सेंड हिम टू मी आता कसे वाटत आहे हाऊ आर यू फीलिंग नाव हाऊ आर यू फिलिंग नाव मी आज येऊ शकत नाही आय कॅन नॉट कम टू डे आय कॅन नॉट कम टुडे मला भूक लागली आहे आय एम हंग्री आय एम हंग्री हे पिऊन टाक ड्रिंक दिस अप ड्रिंक दिस अप माझ्याकडे वेळ नाही आय डोंट हॅव अ टाइम आय डोंट हॅव टाइम कृपया हळू बोल प्लीज स्पीक स्लोली प्लीज स्पीक स्लोली जिथे आतेम स्टे राइट व्हेर यू आर स्टे राइट वेर यू आर मी आलोच आई विल बी राइट बैक आई विल बी राइट बैक तिथे थाम स्टे राइट देयर स्टे राइट देयर इत थाम स्टे राइट हियर स्टे राईट हिअर डोळे मिचकावू नका डोंट विंक डोंट विंक मांडी घालून बस सीट क्रॉस लेगड सीट क्रॉस लेगड माझ्याशी बोलू नकोस डोंट टॉक टू मी डोंट टॉक टू मी माझ्याशी असं बोलू नकोस डोंट टॉक टू मी लाईक दॅट डोंट टॉक टू मी लाईक दॅट थोडा वेळ विश्रांती घ्या रेस्ट फॉर अ व्हाइल रेस्ट फॉर अ व्हाइल थोड़ा आराम करा रेस्ट फॉर अ बीट रेस्ट फॉर अ बीट एक दिवस विश्रांति घया रेस्ट फॉर अ डे रेस्ट फॉर अ डे सद्या आराम करा रेस्ट फॉर नाउ, रेस्ट फॉर नाउ, तैयला मारू नकोस डोंट हिट हिम डोंट हिट हिम मला मारू नकोस डोंट हिट मी डोंट हिट मी मारू नकोस डोंट हिट डोंट हिट तिला मारू नकोस डोंट हिट हर डोंट हिट हर कशा बदल अबाउट व्हाट अबाउट व्हाट वॉट अबाउट हूम अबाउट हूम माज्याल अबाऊट मी अबाऊट मी तुमच्याबद्दल अबाऊट यू अबाऊट यू आमच्याबद्दल अबाऊट अस अबाऊट अस ते कसे हाऊ दॅट हाऊ दॅट कसे काय हाऊ थिंग्स हाऊ थिंग्स किती गर्दी आहे हाऊ द हसल हाऊ द हसल कसे चालले आहे हाऊ थिंग्स गोईंग हाऊ थिंग्स गोईंग तिथे कसे चालले आहे हाऊ थिंग्स ओवर देअर हाऊ थिंग्स ओवर देअर वचन द्या मेक अ प्रॉमिस मेक अ प्रॉमिस खात्री करा मेक शुअर मेक शुअर भेटायची वेळ निश्चित करा मेक अॅन अपॉइंटमेंट मेक अॅन अपॉइंटमेंट

On one's promise.